खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्ह्यात खतं आणि बी बियाण्यांचा साठा पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे. Kolhapur जिल्ह्यात 93,000 हेक्टरवर भात पीक घेतलं जातं. 42,000 हेक्टर क्षेत्रात सोयाबीन, 17,000 हेक्टरमध्ये नाचणी आणि 37,500 हेक्टर क्षेत्रात भुईमूग पीक घेतलं जातं. युरियासह रासायनिक खतांचा साठा पुरेसा असल्यानं यावर्षी खत टंचाई जाणवणार नाही असं चित्र आहे.
खरीप हंगामात शेतकऱ्यांना मागणीनुसार रासायनिक खतं उपलब्ध होत नाहीत. दरवर्षी युरियाची टंचाई जाणवते. युरियाची मागणी असताना दुसरीच रासायनिक खतं शेतकऱ्यांना नाईलाजास्तव खरेदी करावी लागतात. शिवाय निकृष्ट दर्जाच्या बी बियाणांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. बऱ्याचदा खतासोबत इतर वस्तू खरेदी करण्यासाठी लिंकिंगची सक्ती होत असल्यानं शेतकरी बेजार होतो. पण यावर्षी खतं आणि बी बियाणांची समस्या जाणवणार नाही. शिवाय रासायनिक खतांबरोबर इतर कोणत्याही वस्तू खरेदी करण्याची सक्ती केली जाणार नाही, असा दावा कृषी विभागातील अधिकाऱ्यांकडून केला जातोय. Kolhapur जिल्ह्यात भात पिकाचं क्षेत्र 93,000 हेक्टर आहे. सोयाबीन पीक 42,000 हेक्टरमध्ये घेतलं जातं. नाचणी 17,250 हेक्टर, भुईमुग पीक 37,600 हेक्टर क्षेत्रात घेतलं जातं. त्याशिवाय ज्वारी, मका, मूग, तूर अशी पिकंही जिल्ह्यात घेतली जातात. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर नामवंत कंपन्यांचं गुणवत्तापूर्ण बी बियाणं उपलब्ध असल्याची माहिती जिल्हा परिषद कृषी विभागानं दिली आहे. Kolhapur जिल्ह्यात 32,868 क्विंटल युरियाचा साठा आहे. DAP 4877 quintal, potash 4945 quintal, super phosphate 8702 quintal आणि संयुक्त मिश्र खतांचा 42,026 क्विंटल इतका साठा आहे. Kolhapur जिल्ह्यात भात पिकासाठी 23,000 क्विंटल आणि सोयाबीनच्या बियाणांची 11,000 क्विंटलची मागणी नोंदवण्यात आली आहे. खरीप हंगामासाठी लागणारं बी बियाणं लवकरच उपलब्ध होईल, असा दावा जिल्हा परिषद कृषी विभागानं केलाय.